MS Media TV, सच सबसे आगे।
खूप मोठा पाऊस लातूर जिल्ह्यावरती होतोय, विशेषतः माझ्या मतदार झालेली आहे आणि अजूनही पाऊस चालू आहे. खरं तर मागच्या 15 दिवसापासूनच खूप मोठा पाऊस आपल्या जिल्ह्यावर होतोय. मी सगळ्या नागरिक आपण हवालदिल होऊ नये, घाबरू नये. पंचनाम्याचे आदेश प्रशासनाकडून गेलेले आहेत. मी स्वतः 15 दिवसापूर्वीच आपल्या अधिकाऱ्यांची सगळ्यांची बैठक घेऊन त्यावेळेस सूचना दिल्या होत्या, पण नंतर पाऊस आणखी वाढत वाढत चालला. सुरुवातीच्या काळामध्ये किल्लारी, मदनसुरी, भुसणी, नेलवाड या भागामध्ये अतिवृष्टी झाली. आता आज पण अतिवृष्टी होते. आज आपल्या भागात उजनीला बघितलं, परवा पण प्रचंड पाऊस झालेला आहे. आज गोंदरीची खबर तशी झालेली आहे, हिप्परसोगाची तशी झालेली आहे, आलमऱ्याला तसं ते पूर्ण म्हणजे मतदारसंघावर पूर्ण आज पाऊस पडलेला आहे. काही ठिकाणी काही आमचे मंडळ वगळलेले आहेत, त्यांनी 65 मिलीमीटर पाऊस झाला नाही एका दिवशी म्हणून. पण मी प्रशासनाला सूचना केलेली आहे की तसं न बघता शेवटी मंडळामध्ये मंडळाचं एखादं गाव एका कोपऱ्याला असतं आणि त्या गावावर जास्त पाऊस पडतो, तर मंडळाचं सरास घेऊ नका. जसं उदाहरण आलमल्याचं आहे, उजनीचं आहे. आता आलमल्याला प्रचंड पाऊस झालेला आहे, त्यामुळं आलमल्याच्या जवळपास 100 एक शेतकरी माझ्याकडे परवा आश्वस्त केलेलं आहे की तुमचं पूर्ण पाण्याखाली गेलेलं क्षेत्र आपण त्यानिमित्तानं कव्हरअप करणार आहे. ते सूचना पण मी तहसीलदाराला दिलेली आहे. माझी नागरिकांना विनंती आहे की आजही पाऊस झाला, कुणीही घाबरू नका. सरसकट पंचनामे करण्याची सूचना आपण देतो आहे. त्यामुळे माझं मंडळ आलं, तुझं मंडळ आलं नाही ह्याच्याविषयी काय तक्रार करू नका. ठीक आहे, काय मंडळात कमी जास्त पर्सेंटेज, पण मी प्रशासनाला सांगितलंय, मी मुख्यमंत्र्यांना विनंती करणार आहे. आज मी आलोय भेटायला, साहेबाची वेळ घेतलेली आहे आणि मी या निमित्तानं मुख्यमंत्र्यांच्या कानावर घालणार आहे, माननीय मुख्यमंत्री महोदयांना, की बाबा आज पूर्ण सरसकट पंचनाम्याचे आदेश आपण द्यावे. मी आत्ताच गिरीश महाजन साहेब जे आपत्ती व्यवस्थापन मंत्री आहेत त्यांनाही फोनवर बोललोय. उद्या पालकमंत्री महोदय आपल्या जिल्ह्यात येणार आहेत, उद्या डीपीसीची बैठक आहे, याही बैठकीमध्ये हा मुद्दा मी आवर्जून आपल्या जनतेच्यासाठी मांडणार आहे. काहीही काळजी करू नका. मला वेगवेगळ्या भागातून फोन येत आहेत, वेगवेगळीकडे पाऊस झालेला आहे, सगळीकडेच बघायला येणं शक्य नाही. काही ठिकाणी बघायला प्रशासनाला पाठवलेलं आहे, काही तहसीलदार गेलेत, काही बीडीओ गेलेत, काही ठिकाणी मी स्वतः जातोय. त्यामुळं प्रशासनातील अधिकारी पूर्णपणे सतर्क आहेत. आपण कृपया घाबरू नये, हवालदिल होऊ नये, पण काळजी मात्र नक्की घ्यावी. वाहत्या पुलावरून तुम्ही गाड्या घेऊन जाऊ नका किंवा शक्यतो बाहेर पडू नका, आपल्या घरीच बसा, कारण पाऊस खूप होतो आहे आणि आजही उद्याही पावसाची शक्यता या निमित्तानं आहे. म्हणून जनतेला मी विनंती करतो की आपण हवालदिल न होता, न घाबरता, काळजी न करता प्रशासन, शासन, मी स्वतः आपल्या पाठीशी ताकदीनं उभा आहे. माननीय मुख्यमंत्री महोदय आपल्या पाठीशी उभे आहेत, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय आपल्यासोबत आहेत, पालकमंत्री आपल्यासोबत आहेत. पालकमंत्री आजच मुक्कामाला येत आहेत. उद्या हा विषय आपण त्याच्या कानावर घालू. कुणीही कृपया काळजी करू नये, ही माझी सगळ्यांना विनंती.